बॅग दे, बॅग दे.
सो आम्ही चाललोय फिरायला. हॅलो, तर आम्ही सगळेजण चाललोय फिरायला, अ, कोकणात चाललोय दापोलीला आणि कुरकुऱ्यावरून भांडताय.
माझे आहेत ना. We are mature enough. आम्ही नाही कुरकुरे भांडू शकत. ते उचलतच नाही.
आणि आणि आता आम्ही निघू थोड्याच वेळात.
केरळमध्ये केस झालं पाहिजे.
दाखव किती रुपये दे ना.
असं त्यांना म्हणजे
हा, पाहिजेत पाहिजेत.
एक, दोन, तीन, चार, पाच.
ए ताई, टाकू नको बाई.
घे.
ह्याच्या हातातून एक गोष्ट सुटत नाही, त्या पाचशे शंभरच्या पाच नोटा पण सुटत नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा सुटल्या.
मागायच्या नाही काय?
तुला म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
दे ना ते आ- आधी बंडल दे ना वेड्या.
हा,
हा.
अरे हा,
मदर डेअरी का मिल्क, मदर डेअरी का मिल्क. ताई नको यार.
छोटा नोटा पाहिजे काय बघ.
एक एक शपथ पैसे बाय बा, तुझ्या नोटा तुला परत घे भाऊ, घे घे.
हो ना. दीदीचे विचार बघ.
आणि त्या दोन ठेवल्या त्या ही.
मी तुला वॉलेट पडलं.
वॉलेट पाडला आता खालती, वॉलेट पडलं. पाया पड जरा त्याला,
आता हा
पाया पड.
दोनदा पाया पड.
पडतो ना, थांब ना.
आता पैसे ठेवले.
पैसे ठेवून मग पाय पडायचा.
आता ये टाकू नको.
वाढू दे, वाढू दे, पैसे वाढू दे.
अरे पाया
दाव तुझे केस.
केस केस
बस.
आता मी करतो. मी चेक.
तर ही आमची गाडी आहे. आमचे ते ड्रायव्हर काका आतमध्ये बसतात. आम्ही ड्रायव्हर काका घेतलं आणि गाडी पण घेतलंय. तर आता साडेनऊ वाजल्यात. आम्ही साधारणतः एक तास आधी निघालो. आता मॅपवर पाहिलं तर पाच तास वगैरे दाखवत आहे वेळ दापोलीला पोहोचायची. मध्ये नाश्ता करायला पण थांबायचं. सो बघूया आता कसं काय. <laughs> झोप आले का?
थोडीशी.
आम्ही सकाळी निघालो म्हणजे साडेपाचला उठलेलो. आमच्यासाठी साडेपाच, मी साडेपाचला उठलोय.
पावणे सहा. पंधरा मिनिटं मी जास्त झोपलो.
हां, तर आमच्यासाठी ते खूप लवकर आहे, कारण आम्ही रोज लेट उठतो,
लेट झोपतो पण.
लेट झोपतो. पण मग आता लेट झालंय. आणि काय अजून, आणि आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय.
पाच दिवस झोपच काढायची, रिलॅक्स व्हायला चाललं.
Detox
Full detox.
twenty twenty four year end.
Hope so twenty twenty five.
चांगलं जाणार.
म्हणजे पिकनिकला नसलात तर मजा नाही येणार.
पण तो मोठा आहे, तो मोठी.
हा.
ऐकून कशी गेली तू?
मी मग दोन
नाही. आता टाकते लाकडं, केरोसिन सगळं टाकते. तू बिंदास.
मी मोठी आहे.
तू शांत. तू आहेस मोठी.
अकलेने.
हा. हा, असंच बोलतो दरवेळेस. तुझी अक्कल एवढी असती ना तर आम्हाला परमिशन काढायला लागली नसती, समजलं ना?
माझी एक एवढी झाली का मी दोन्ही ट्रिपला आलो.
अरे.
आता ठरलं जायचंच.
चांगला सुंदर ड्रायव्हिंग करतो म्हणून. बरोबर.
आणि निघायच्या टायमा बाबा बोलले पुढच्या ट्रिपला जायचं नाही. मग काय बाहेर तर सांगू शकत नाही, अख्खं बुकिंग तर झालेलं गाडी बिडीचं.
अरे पण तिथेच कशाला गेला? तिथे आपण जाणार होतो, वेगळीकडे जायचं ना कुठेतरी.
तिकडे ठरलेलं ऑलरेडी.
ऑलरेडी ठरलेलं. आणि पहिली मित्रांसोबतची पहिली ट्रिप होती त्याची.
नाही, मग बरोबर, ठीक आहे.
मी आणि the thing is की मी त्याच्या फुल सपोर्ट मध्ये होती की जा फिरायला,
पण आपण जाणार तिकडे तो एक पण स्पॉट कव्हर नाही करू शकत, कारण ते पुढचं
एक तो
तुम्ही गोवा साईडला गेलो.
तुला प्रत्येक जागेवरती चकवे लागले म्हणून आपण
कव्हर पण करूया.
आणि
तूप लागतं.
घरातला शिराय कसा?
चांगला लागतो शिरा. मी मागवायचं यश मी अजून एक.
हा, मागं.
सांग.
ना?
खूप गोड पण नाही आहे.
वाव.
केळी केळी आहे.
मागे आमच्या सगळ्या बॅग्स. आता आमचा नाश्ता झाला. आमंत्रणमध्ये तुम्ही नाश्ता करायला येऊ शकता. यश, गा- कोणतं गाव बोलला तू?
आणि शिरा खा.
गाव कोणतं बोलला?
वडखळ.
वडखळला. वडखळ नाक्याला आतमध्ये यावं लागतं हायवे वरून.
पूर्वी आम्ही याला अडखळ म्हणायचो.
पण काय शिरा एक नंबर शिरा.
हा.
आणि अजून काय तुला आवडलं? वडा पण मस्त होता.
हो, वडा पण छान होता. वड्यासोबतची चटणी पण छान होती.
चटणी. थम्स अप.
इथून आपण जाऊ शकतो.
मितला काय आवडलं?
मॅप दिखा रहा आपको?
शिरा.
नाही, इधर से रस्ता है ना.
शिरा.
पूर्वीचा रस्ता.
शिरा मस्त होता. केळा
त्या हायवे.
केळं आणि
काजू आणि तुपाचा.
हा हा बरोबर बरोबर.
आप उधर से ही लीजिए.
जास्त लागायचं.
आम्ही पार्सल पण
लेफ्ट लेफ्ट लेफ्ट.
हा, लेफ्ट का?
अरे, इथून हायवे नाही ना तो.
उरलेला म्हणून.
अच्छा, okay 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 okay.
कायच रे कायच.
तर आताच आम्ही दापोलीला पोचलोय. साडेआठ वाजता निघालेलो आणि आता साडेतीन वाजल्यात. मध्ये नाश्ता करायला पण थांबलेलो. बॅगा काढतायत सगळेजण. आणि हा आमचा विला आहे. आता जरा एक्सपोजर जास्त आहे. हां, सो नंतर मी तुम्हाला टूर देईनच. फ्रेश वगैरे होऊन आता जेवायला चाललोय. साडेचार वाजल्यात, कारण साडेतीनला पोहोचलो. पावणे चार, साडेतीन, पावणे चार पर्यंत. आणि आता गाडी लावते ॲक्च्युली. काय झालं?
आप थोड़ा आगे लो मतलब.
नहीं, उसको निकाल लेंगे ना तो फिर आप सीधा डायरेक्ट अंदर डाल देंगे वहीं पे.
वो बहुत धीरे धीरे ले रहा है इसीलिए.
हा हा, सही कॉलेज.
सगळे तुझ्या आधी सगळ्यात.
आता आम्ही जेवायला बसतो. इकडे भाकरी घेतली, पापलेट फ्राय आहे.
पापलेट खूप छोटं आहे.
हा, पापलेट जरा छोटे साईज पण ठीक आहे आता.
अरे हिला
बऱ्यापैकी छोटं आहे.
कोलंबी आहे.
आणि कोलंबीचा रस्सा आहे, क्रॅब मसाला. आणि तिकडे काय ते पापलेटच आहे ना?
ते पण पापलेट आहे. ते पापलेट is to
आता मी जेवून आलो आणि आता पाच वगैरे वाजल्यात. लेट झालं जेवायला, पण काय ऑप्शन नव्हता कारण आम्ही लेटच पोचलेलो. तर आता मी इथे मस्त बसले. हा लिव्हिंग एरिया आहे, खूप छान आहे. मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. असं लिव्हिंग स्पेस आहे, खूप छान आहे. इकडे आधी आम्ही थोडा वेळ बसून कॅरम पण खेळलो आणि व्ह्यू पण छान आहे एकदम. आता आम्ही जेवायला बसतो.
Seriously.
भात, डाळ, इकडे कोशिंबीर, इकडे चिकन सुका आणि मच्छी येते.
What?